नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. rajthackeray निवडणूक आयोगाला भेटणाऱ्या शिष्टमंडळामध्ये असणार की नाही त्याचं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. rajthackeray maharashtraतले असे एकमेव राजकीय नेते आहेत की ज्यांनी गेल्या 10 वर्षांपासून निवडणूक आयोग आपण स्वायत्त नाही तर कुणाच्या हातातलं बाहुलं आहोत याप्रमाणे निवडणुका घेत आहे असा त्यांनी अनेकदा थेट आरोप केलेला आहे. आता maharashtra नवनिर्माण सेनेला सुरुवातीच्या काळामध्ये विधानसभा आणि महानगरपालिकामध्ये जे यश मिळालेलं होतं त्या तुलनेमध्ये नंतर ते यश संपत गेलं. त्याला अर्थात rajthackeray यांची यू टर्न घेण्याची भूमिका कारणीभूत ठरलेली आहे. अगदी अलीकडच्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी पंतप्रधान narendramodi यांचं विकास कार्य लक्षात घेऊन जो बिनशर्त पाठिंबा दिला होता ते एक उदाहरण पुरेसं बोलकं आहे. आता rajthackeray 2018 पासून सातत्याने आरोप करत आलेले आहेत की ईव्हीएम जर अनेक प्रगत राष्ट्रांमध्ये ते ईव्हीएम वापरलं जात नाही तर आपल्याकडेच का, असा प्रश्न त्यांनी विचारला. आणि मग 2019च्या निवडणुकांमध्ये त्यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये लावरे तो व्हिडिओ करत डिजिटल क्रांती कसे करायला निघालेले आहेत पंतप्रधान narendramodi आणि ती कशी फसलेली आहे याचे अनेक दाखले त्यांनी दिले. मग डिजिटल गाव जे सांगितलेलं आहे तिथं कशी फरफड झालेली असे अनेक व्हिडिओ त्यांनी सांगितले. मग काँग्रेस सगळं आघाडी त्या अर्थाने, त्यावेळेला ती आघाडी नव्हती, तर त्या आघाडीमध्ये हे rajthackeray स्वतः जाऊन भेटले. म्हणजे कुणाला भेटले ते? सोनिया गांधी यांना भेटले, ममता बॅनर्जींना भेटले, सगळ्या नेत्यांना ते भेटले होते. उद्धव ठाकरेंना मात्र ते भेटले नव्हते, हे विशेष करून. मग आता हे काय त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही निवडणुकीवरच बहिष्कार टाका, हा एवढा मोठा घोळ चाललेला आहे. बरं, ईव्हीएम वापरलं जातं, मग त्याच्यामध्ये व्हीव्हीपॅट म्हणजे ती जी पावती दिसते ती काय मिळत नाही. मग तुम्ही काय मागणी करायला पाहिजे की बॅलेट पेपरवरच मतदान घ्या, ही मागणी केली पाहिजेत, असं rajthackeray यांनी वारंवार आग्रह धरलेला. आता rajthackeray या शिष्टमंडळामध्ये असणार की नाही असा प्रश्न अगदी तासापूर्वी विचारला जात होता. मग rajthackeray तिथं उपस्थित झालेले आणि आता मग काय झालेलं की महायुती ही जी काही जरा विस्कळीत झालेली आहे, परस्पर शह दिला जातोय आणि आता महाविकास आघाडी मात्र काय झालेली आहे की एक संघ झालेली आहे. आणि लोकसभा निवडणुकीमध्ये यश मिळालं, मग ताबडतोब मुख्यमंत्री कुणी व्हायचं, अनेक मुख्यमंत्री तयार झाले, शिवसेनेमध्ये तयार झाले, काँग्रेसमध्ये तयार झाले. मग त्याच्यामुळे ते काही बेबनाव निर्माण झाला, विसंवाद झाला. आणि मग इकडं जे काही आरोप केले गेले निवडणूक आयोगावर ते सगळे आरोप खरेच आहेत, खरेच आहेत. म्हणजे निवडणूक आयोगाने नवीन मतदार जे घुसवले, त्याच्यानंतर जुने मतदार जे वगळले, त्याचे वेगवेगळे अगदी मारकडवाडीपासून नाशिक इकडे तिकडे भरपूर त्याच्यावर चर्चा झालेली आहे. आणि rajthackeray यांनी हेच मुद्दे उचलले. मनसे पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यामध्ये त्यांनी काय भाषणं केलेले आहेत, मग ते भाषण त्यांचं अंतर्गत जरी सभा असली तरी ते बाहेर पडलेलं आहे. अनेकदा जाहीर सभांमधून त्यांनी सांगितलेलं आहे की मतं जातात कुठे, मनसे म्हणजे पदाधिकाऱ्यांना ते नेहमी अगदी मानसिक धैर्य वाढलं पाहिजे, नैतिकता वाढली पाहिजे, कोणताही पक्ष रातोरात उभा राहत नाही, अशा प्रकारे संयम ठेवा. त्यांनी अगदी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, भारतीय जनता पार्टी कशा पद्धतीने किती वर्षे संघर्ष केला, आता कसं यश मिळायला लागलेलं, अशा अनेक उदाहरणं दिले. परंतु देत असताना त्यांनी एकीकडं ते मनोबल वाढवत असताना निवडणूक आयोगाची जी प्रक्रिया त्याच्याबद्दल नेहमी शंका व्यक्त केलेला आहे. म्हणजे 2018 घ्या, 2022 घ्या, अगदी 2024 घ्या, 2025 घ्या, म्हणजे आत्ता हे चालू वर्ष, मागच्या वर्ष महिन्यामध्ये त्यांनी भरपूर त्याच्याविषयी अभ्यास त्यांनी जाहीर करून टाकलेला आहे की कोणत्या मतदारसंघामध्ये काय झालेलं आहे. आता त्या कल्याण ग्रामीणमध्ये राजू शिंदेलाच कसं मतदान त्याच्या गावातच का पडलं नाही, इथपासून अनेक प्रश्न उपस्थित झालेले. आता काही वेळामध्ये पत्रकार परिषद होईल, त्याच्यामध्ये तत्पूर्वी निवडणूक आयोगाला त्यांनी जे निवेदन दिलेलं आहे की 2024च्या निवडणुकामध्ये जे काही सगळे घोळ झालेले आहेत याचे उत्तर लोकांना मिळालेले नाहीत. आणि सगळे एका ओळीत सांगायचं तर निवडणूक आयोग हे स्वायत्त आहे का असा प्रश्न निवडणूक आयोगालाच विचारलेला आहे. त्याच्यामुळे निवडणूक आयोग आता पारदर्शकपणे खरंच काम करणार आहे का आणि कसं केलं पाहिजे, आमची मागणी काय आहे ही rajthackeray यांनी पुढे येऊन सांगितलेली आहे. आता rajthackeray यांना का एवढं महत्व आहे, कारण की त्यांनी सुरुवातीपासून हे सगळं याविषयी केले नोंदवलेले आक्षेप, जाहीर आक्षेप, निवडणूक आयोगाकडे भेटीगाठी असतील, सगळ्या विविध नेत्यांना भेटीगाठी असतील, तेवढ्या पुरतच या व्हिडिओमध्ये आपल्याला बोलायचं होतं. आता पत्रकार परिषदेनंतर काय नेमकं निवेदन केलं जातं आणि rajthackeray पुन्हा एकदा जाता जाता सांगावं लागेल की उद्धव ठाकरेंबरोबर ते आलेले आहेत हे आता काही नव्याने सांगण्याची गरज नाही. मग काँग्रेसला काय वाटेल, अमुक काय वाटेल याची जी चर्चा आहे उलट सुलट होणारी, काँग्रेसला देखील rajthackeray हवेच आहेत हे संजय राऊत यांनी जे म्हटलेलं आहे आणि rajthackeray यांच्या मनात देखील काँग्रेस बरोबर जावं हे देखील त्यांनी काल वक्तव्य केलेलं आहे. त्याच्यामुळे गेल्या 24 तासात जे काही राजकीय उलटसुलट चर्चा झाली त्या चर्चेला rajthackeray यांच्या उपस्थितीमुळे पूर्णविराम मिळालेला आहे एवढंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हे चॅनल आपल्या प्रतिक्रिया देखील बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.